सदगीर अगदी मोजक्या शब्दामध्ये सर्व प्रेक्षकांचे आभार मानतील.
सर्वप्रथम या ठिकाणी आलेले सर्व कुस्तीप्रेमी, आमच्या गावावरती एवढा तुम्ही विश्वास दाखवलात, सर्वप्रथम सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि तसेच सर्वप्रथम जे आमच्यासाठी या कुस्ती मैदानासाठी धावून आले ते आमच्या गावातील सर्वच म्हणजे जे छोटे मोठे देणगीदार असतील त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचा एक दिलगिरी व्यक्त करतो की त्या सर्वांचा आम्ही एक सन्मान चिन्ह देऊन सत्कार करणार होतो. त्या सन्मान चिन्हासाठी सन्मान सत्कारासाठी आमच्यासाठी आमच्याकडे टाइम उरला नाही होता, त्यांचा नक्कीच मान सन्मान आमच्याकडून होईल. तसेच या ठिकाणी आलेले सर्वच मान्यवर पद्मश्री श्री राईबाई मावशी पोपेरे यांचाही मनापासून आभार. तसेच मावळवरून आलेले आमचे आमच्या कुस्तीवरती प्रेम करणारे दोंडी धोंडीबा आडकर साहेब यांचाही मनापासून आभार मानतो. तसेच आमच्या गावची शान माननीय श्री उपजिल्हाधिकारी नितीनजी साहेब साहेब नितीनजी सदगीर साहेब यांचेही मनापासून मी आभार मानतो. तुमचे या आपल्या गावावरती खरंच मनापासून प्रेम आहे. तसेच मला आवर्जून सांगायचं आहे की या मैदानासाठी सर्वप्रथम ज्यावेळेस आमची कल्पना आली आणि सगळ्या गावकऱ्यांना मी म्हणजे मी सांगितलं, त्यानंतर असा एकही या गावचा व्यक्ती कधी मागं हटला नाही आणि प्रत्येकाने मी आवर्जून अमित दादांना सांगायचं मला की या गावातील असे काही काही म्हणजे व्यक्तींनी या मैदानासाठी पैसे दिले की ते रोजानी काम करताय साहेब, रोजानी काम करताय, अशा व्यक्तींनी पाच पाच हजार, दहा दहा हजार, अकरा पंचवीस हजार रुपयापर्यंत वर्गणी दिली, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. नक्कीच काही गोष्टी माझ्याकडून चुकी झाली असेल, मी या तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी माफी मागतो. कोणाचा सत्कार राहिला असेल, कोणाचं नाव राहिलं असेल, दिलगिरी व्यक्त करतो. त्यानंतर या आमच्या गावावरती पहिल्यापासून प्रेम असलेले स्वर्गीय अशोकरावजी बांगरे साहेब यांचे सुपुत्र आमचे मोठे बंधू अमितदादा बांगरे यांनी ज्यावेळेस आम्ही सर्व कमिटी असेल त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस आमच्यासाठी म्हणजे सर्व काही करण्यासाठी तयार होते. दोन लाख काय मग त्यांनी सांगितलं होतं आम्हाला, तू एक एक नंबरची कुस्ती मागू नको, तू पाहिजे काय तुला सांग फक्त. पण आम्ही त्यांच्याकडं एक शब्द टाकला की आम्हाला शेवटची कुस्ती या गावात महाराष्ट्र केसरीची घ्यायची आहे आणि ते कुस्तीचे आपण देणगीदार असावे, आम्हाला एक हा शब्द द्या, तर त्यांनी पहिल्या शब्दात तयार झाले. आणि खरंच दादा तुमचे मनापासून आभार मानतो. या आमच्या गावावरती आपण एवढं मोठं विश्वास दाखवला, आमच्यावरती विश्वास दाखवला, मनापासून पुन्हा एकदा सर्व कमिटी असेल, सर्व ग्रामस्थ असेल आणि या ठिकाणी आलेले सर्व कुस्तीप्रेमी असेल यांच्या वतीनं मनापासून आभार मानतो. तसेच या akole तालुक्याचे पी I Gulabrao Patil साहेब यांचेही आमच्यासाठी खूप सहकार्य होते, यांचेही मनापासून आभार मानतो. अमित दादा, आपण या ठिकाणी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही कुठेही बळी जाणार नाही. नक्कीच पुढच्या काळात आम्ही तुमच्यासोबत खंबीरपणे आमचे गावचे सर्वांचे सर्व मित्रपरिवार आपल्यासोबत राहतील एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. प्रत्येकाचा नामोल्लेख करणं शक्य नसतं, परंतु मोठ्या मनानं दिलगिरी व्यक्त केलेली आहे. या गावचं भूषण आणि वैभव असणारे पैलवान हर्षवर्धन सदगीर. का आणि कशासाठी जगायचं हे ठरवा. फटाकडे नका लावू, थांबा जरा, कुस्ती झाल्यानंतर लावा शेवटची. आणि या कुस्तीसाठी पेडेवाडीकर विठ्ठल खोकन्ने खोकले यांच्याकडून पाचशे एक रुपया आणि हरिश्चंद्र खोकले यांच्याकडून दोनशे एक रुपया आले. एक एक रुपया सुट्टा दिला त्यांनी. धन्यवाद. तिकडे द्या कमिटीकडे. हा, कुस्तीसाठी आहेत. शबास पृथ्वीराज, फटाकडे लावू नका. एक
फटाकडे थोडा वेळ लावू नका, जेवढे झाले तेवढे लावले तेवढेच थांबवा, त्याच्यावरतीच थांबवा, फटाके लावू नका.
आणि समोरासमोर कुस्तीला प्रारंभ. अनेक वेळा पृथ्वीराज आणि हर्षवर्धनची कुस्ती झालेली आहे. त्या कुस्त्यांना मी स्वतः अनेक मैदानांमध्ये कॉमेंट्रीला होतो आहे आणि इथून पुढे असणार आहे. आणि विकी चहार त्याच तोलामोलाचा राष्ट्रकुलचा सुवर्ण पदक विजेता. आम्ही दादांनी राजर्षी शाहूंचा उल्लेख केला. राजर्षी शाहूना राजवाड्यामध्ये मोतीबाग तालीम उघडली आणि त्याच्यावरती पहिलं वाक्य लिहिलं, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येतं. राजर्षी शाहून सांगितलं. राजर्षी शाहूने संपत्तीचे प्रकार सांगून ठेवले. पहिली संपत्ती ही शरीर संपत्ती आहे. स्वतःच्या शरीराची बैठक मजबूत करा.
स्वतःच्या शरीरावरती लक्ष दिलं तर बाकी सगळ्या गोष्टी साध्य करता येतात. दुसरी संपत्ती ही पुत्र संपत्ती. पुत्र जर चांगला जन्माला आला तर सात पिढ्याचं नाव काढत असतो आणि पुत्र जर नालायक जन्माला आला तर सात पिढ्याचं नाव मातीत घालत असतो. आणि तिसरी संपत्ती ही तुमची भौतिक संपत्ती आहे. पैसा, अडका, सोनं, नाणं ही तिसरी संपत्ती. आधुनिक काळामध्ये लोकांनी गलती केली आणि पहिल्या आणि दुसऱ्या संपत्तीकडे दुर्लक्ष झालं आणि लोक कुणाकडे पैसा अडका जास्त, कुणाकडे सोनं नाणं जास्त, कुणाकडे गाड्या घोड्या जास्त, कुणाकडे बंगले जास्त, त्याच्यावरून श्रीमंती मोजायला लागले. पण पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती. शबास. अरे बाप रे बाप, छडी टाक. दरम्यान कुस्ती कडेला आतमध्ये घ्या. जरा टाळ्या करा किंवा जरा एक दोघे आणि हो दोघेही आंतरराष्ट्रीय पैलवान आहेत. दोघेही आंतरराष्ट्रीय पैलवान आहे. पृथ्वीराज पाटीलही. आणि एक वैशिष्ट्य, हो गप्पा मारणारे, गप्पा मारायला घरी जावा. पृथ्वीराज पाटील भारतीय सेना दलाला सर्व्हिसला आहे. एक फौजी आहे, देश सेवेबरोबर या लाल मातीची सेवा आहे. जरा त्याच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या पृथ्वीराज पाटलासाठी. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संग्राम पाटील यांचा पुतण्या आहे तो. आणि काकेत हात घातला होता. आक्रमक आले पृथ्वीराज पाटील. शबास विकी, शबास पृथ्वी. अरे हाताचे कसोटे मानेवरती पडायला लागले. ए लेझर मारणारा, लेझर मारायचा हा फड नव्हे, लेझर मारायचा दुसरा फड असतोय. ओसाचा फड असतोय, कुस्त्याचा फड असतोय, तमाशाचा फड असतोय. जिथल्या गोष्टी तिथं असतात. कुस्त्याच्या फडात लेझर मारू नका. एक खट्ट कुस्ती लागलेली आहे आणि महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली अशी कुस्ती चालू आहे, पण काटा आहे. इथं बऱ्याच मैदानामध्ये सोनू मोनू, छोटा जसा मोठा जसा, सगळं आम्हाला दररोज तेच काय परिचित आहे, नवीन काहीच नाही. बबन काळोजी बिन्नर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. शबास पृथ्वी, शबास विकी. एक काटा लढत आणि पंच म्हणून शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पैलवान शरद पवार. हे कुस्तीतले शरद पवार. मगाशी आम्ही दादांनी उल्लेख केला राजकारणातले पवार साहेब आणि हे कुस्तीतले शरद पवार. त्या पंचांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मूर्ती लहान पण कीर्ती महान. आणि त्यांच्या समवेत महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर. शबास, शबास विकी, शबास पृथ्वी. कुस्ती छूटेगी नहीं.
आणि या कुस्तीवरती लोकनेते स्वर्गीय अशोकरावजी भांगरे यांच्या स्मरणार्थ अमितदादा भांगरे युवा नेते यांच्याकडून दोन लाख दहा हजार रुपये आणि बस्तीराम सदू बिन्नर आणि मनोहर गोपीनाथ नागरे यांच्याकडून चांदीची गदा आहे.
तुमच्यासाठी युवा नेते अमितदादा भांगरे भावी आमदार यांच्याकडून एक हजार रुपये.
युवा नेते भावी आमदार अमित दादा भांगरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद अमित दादा. कुस्तीवरती प्रेम करणारे, त्यांनी सांगितलं तेही युवा आहेत, आमच्याच वयाच्या मागे पुढचे असतील, परंतु या देशातील युवा बलवान व्हायला पाहिजे, सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे. त्यासाठी भविष्यामध्ये कोणतीही मदत लागली तरी ती मी द्यायला तयार आहे. जरा टाळ्या वाजवा अमित दादांसाठी पुन्हा एकदा. आणि सर्व पैलवानांसाठी जेवणाची व्यवस्था पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्या घरी केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं प्रेक्षक मंडळींचं कौतुक आहे. दोन वाजता मैदान सुरू झालेलं आहे. दोन वाजता, आता वाजले साडेआठ, साडेसहा तास झालं पब्लिक जागचं जागा सोडायला तयार नाही. जरा प्रेक्षकांनी तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. ही नुसती गर्दी नाही, ही दर्दी आहे. कुणीतरी मध्यंतरी आवर्जून सांगितलं होतं आम्ही दादा, जोपर्यंत ह्या पांढऱ्या टोप्या जिवंत आहेत तोपर्यंत पवार साहेब राजकारणातून रिटायर होत नाही, आणि जोपर्यंत या पांढऱ्या टोप्या जिवंत आहेत तोपर्यंत कुस्ती या खेळाला मरण नाही. लक्षात ठेवा, ही आपली संस्कृती आहे, ती टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, जगली पाहिजे, जोपासली पाहिजे. त्याच्यासाठी अट्टाहास आहे. मगाशी खाशाबा जाधवांचा उल्लेख आला. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेलसिंकी ऑलिम्पिक मध्ये खाशाबा जाधवांनी भारताला वैयक्तिक क्रीडा प्रकारातलं पहिलं कांस्य पदक मिळवून दिलं. खाशाबा जाधवांचा वारसदार आम्हाला याच मातीमधून तयार करायचा आहे. आणि कशासाठी जगायचं हे ठरवा. नवीनजी सिंगडिया व विलास सूर्यवंशी पैलवान यांच्याकडून पैलवानांसाठी जेवणाची व्यवस्था पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्या घरी केलेली आहे. धन्यवाद. दोन नंबरची कुस्ती भगेरिया इंडस्ट्रीजनं दिली होती आणि त्यांच्याच वतीनं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. दातृत्वान मंडळी, अन्नदान हे श्रेष्ठ दान असतंय. कुस्ती करा पृथ्वी, विकी कुस्ती लढिये, पॅसिव्ह रेसलिंग नाही करणार, अटॅक. चला कुस्ती करा पृथ्वी. बाकीचे गप्पा हाणणारे हो, घरी गेला मारा की गप्पा. जयराम शेठ खोकले यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. आणि खाशाबा जाधवांनी ऑलिम्पिकला पहिलं कांस्य पदक मिळवलं. जयराम शेठ पेडेवाडीकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस.
आतापर्यंत या भारताचे ऑलिम्पिकला किती पैलवान गेले हो? आतापर्यंत या भारताचे तेरा पैलवान ऑलिम्पिकला सहभागी झाले. गुगल करून चेक करा, त्यातले महाराष्ट्रातले तेरा पैलवान आहेत. एकोणीसशे वीस चा अँटवर्प ऑलिम्पिक, बेल्जियमची राजधानी, दिनकर शिंदे आणि केटी नवले. दिनकर शिंदे कोल्हापूरचे आणि केटी नवले पुण्याचे. भारत पारतंत्र्यामध्ये होता. अठराला पहिलं महायुद्ध संपला. धडक मारू नका पाटील. एकोणीसशे अठ्ठेचाळीस लंडन ऑलिम्पिक, दिनकर सूर्यवंशी आणि खाशाबा जाधव असे दोन पैलवान सहभागी झाले होते आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला खाशाबा जाधवांचा सहावा नंबर आला होता. पुढे एकोणीसशे बावन्न हेलसिंकी ऑलिम्पिक, खाशाबा जाधव त्यांचे चुलत बंधू श्रीरंग जाधव आणि केडी मानगावे मास्तर असे तीन पैलवान ऑलिम्पिकला सहभागी झाले. त्यापैकी तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेलसिंकी ऑलिम्पिकला खाशाबा जाधवांनी कीर्तिमानी केली आणि भारत मातेच्या कीर्ती मुकुटामध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारातलं पहिलं कांस्य पदक मिळवलं. आणि त्या खाशाबा जाधवांचा वारसदार वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये तयार व्हायला एकोणीसशे शहाण्णवचं पॅरिस ऑलिम्पिक उजळलं. तोपर्यंत बाकीच्या कोणत्याच खेळामध्ये पदक नव्हतं वैयक्तिक प्रकारामध्ये. एकोणीसशे छप्पनचं मेलबर्न ऑलिम्पिक, पुण्याचे बबन डावरे खेड तालुक्यातले. एकोणीसशे चौसष्टचं टोकियो ऑलिम्पिक, हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपतआबा आंधळकर आणि बंडा पाटील रेठरेकर असे तीन पैलवान सहभागी झाले. तत्पूर्वी एकोणीसशे बासष्टचं जकार्ता गाजवलं आंधळकर आबाने आणि मारुती माने भाऊंना. पुढे एकोणीसशे सत्तर साली एकोणीसशे बहात्तरचं म्युनिच ऑलिम्पिक, रोस्तमेंद हरिश्चंद्र बिराजरामा आणि पुण्याचे मारुती अडकर, ज्या शिवलीचे मारुती अडकर त्याचे धोंडीबा अडकर इथं उपस्थित आहे, शिवली ग्रामस्थ उपस्थित आहे व्यासपीठावरती. एकोणीसशे बहात्तरचं ऑलिम्पिक आणि दोन हजार बारा लंडन ऑलिम्पिक मुंबईचे नरसिंग यादव असे महाराष्ट्राचे एकूण तेरा पैलवान आतापर्यंत सहभागी झाले. त्यापैकी फक्त खाशाबा जाधवांना पदक आहे आणि खाशाबा जाधवांचा वारसदार तयार व्हावा यासाठी महाराष्ट्रात अनेक तालमी आज सराव करून घेत आहेत. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन असेल, शिवरामदादा तालमी असतील, नाशिकला गोरखनाना बलकोडे असतील, सिन्नर फाट्याला तालीम आहे, अकोल्याला तालीम आहे, राजूरला तालीम आहे. आपली पोरं तालमीत पाठवा. दुष्काळाच्या छायेमध्ये असणारं हे गाव आहे. डोंगर पठारावरती सह्याद्रीच्या रांगेमधलं हे गाव आहे. कुस्ती आणि कुस्तीच आपल्याला तारू शकते. मर्दुमकी आणि पुरुषार्थ हा गरीबा घरी नांदत असतो. हर्षवर्धन भाऊन सांगितलं, अनेक मोलमजुरी करून राहणारी माणसं त्यांनी सुद्धा पाच पाच दहा दहा हजार रुपये वर्गणी दिल्या. जरा त्या देणगीदारांसाठी टाळ्या वाजवा पुन्हा एकदा सर्वांनी.
का आणि कशासाठी जगायचं हे ठरवा. हे देश कार्य आहे, हे धर्म कार्य आहे, हे राष्ट्र कार्य आहे. आणि खऱ्या अर्थानं हर्षवर्धन सदगीर यांचे वडील एक शिक्षक माणूस, खऱ्या अर्थानं मुकेश नाना, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. मुलगा चांगला जन्माला यावा तो सात पिढ्याचं नाव काढत असतो आणि पोरग जर नालायक जन्माला आलं तर सात पिढ्याचं नाव मातीत घालत असतो. का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. हेची दान देगा तुझा विसर न व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं वरदान मागा, त्याचा कधीच विसर नाही व्हायला पाहिजे. ज्या मातीनं मला मोठं केलं त्या मातीसाठी मी काहीतरी करणार, यासाठी सिन्नरला तालीम बांधण्याचा मनोदय व्यक्त केला हर्षवर्धन. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजा पुन्हा एकदा जोरदार. आणि कुस्ती काटा थोडा शबास. ओ सुंदर एकेरी पट काढला पृथ्वीराजनं. आणि कुस्ती बराच वेळ चालली, त्याचं कारण आहे, जरा ऐका की, जरा दमा ना, जरा गप्पा नंतर मारा की. कुस्ती बराच वेळ चालण्याचं कारण एक असतंय, कुस्ती जर काटा लागली झाली तर दोन मिनिटात पण होते, डावात फसला तर, नाहीतर तास दीड तास होत नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
बऱ्याच मैदानांना मी पाहिलेलं आहे पृथ्वीराजची आणि हर्षदची कुस्ती सहा सव्वा तास दीड तास कुस्ती चाललेली आहे. मी माझ्या डोळ्याने बघितलेली आहे, मी पुकारलेलं सुद्धा आहे.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान.
तेवढी काटा तोला मोलाची कुस्ती जोडली. कुस्ती जोडणाऱ्यासाठीच कौतुक आहे.
मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा.
विकी
सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी silk, suiting, shirting, Manchar टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली.
अभी प्रॉपर कंट्रोल था, बैठ जाओ विकी, बैठ जाओ, take down करो, चलो चलो. अरे नहीं, वो वो प्रॉपर कंट्रोल नहीं था, बैठ जाइए विकी, बैठ जाओ.
लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री.
हा टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. पृथ्वी घ्या कब्जा घे, चल.
लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग.
हा आणि जशी पोझिशनला कुस्ती बाहेर जाते त्याच पोझिशनला आतमध्ये कब्जा जर बाहेर घेतलेला असेल तर तो तसाच दिला जाणार.
एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
विकी चहाल राष्ट्रकुलचा सुवर्ण पदक विजेता आहे.
आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole.
राष्ट्रकुल कुणाला म्हणायचं? इंग्रजांच्या आधिपत्याखाली जी राष्ट्र होती त्यांची जी संघटना असते, दर चार वर्षांना क्रीडा स्पर्धा भरतात, त्या राष्ट्रकुलचा सुवर्ण पदक विजेता आहे तो.
आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole.
आणि प्रॉपर
प्रोपायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.
शबास. हो सुटून निघण्याच्या तयारीमध्ये टाळ्या करा की जरा, जरा टाळ्या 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 टाळ्या. तोही काय कच्च्या गुरुचा चेला नाही. शबास बापू. अरे बाकीचे शबास बापू. हम में किसी से कम नहीं, हार या जीत कोई बात नहीं. हो लढना अपना फर्ज है या बहाण्यानं लढणारे हे दोन्ही जिगरबाज मल्ल. हालात के कदमों पर सिकंदर झुका नहीं करते, टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. हार आणि जितीची पर पर्वा न करणारे हे दोन्ही पैलवान. जरा टाळ्या वाजवा आणि सर्वांनी एकदा हात वर करा आणि बजरंग बलीचा जय जयकार करा. आता जे जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. बोलो बजरंग बली की, काशाई माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धर्मवीर धन्यवाद. आणि देवाची भीती घातली की लोक हात पण वर करतात. देवाची भीती आहे तोपर्यंत तुम्ही माणूस म्हणून जिवंत आहे. जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं, लक्षात ठेवा. ही कुस्ती आहे आणि हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला लागलेला आहे. तो का म्हणे त्याला पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागतंय. का जत्रापुरतं फक्त नाव पुढं पै लावायचं आणि गावभर बॅनर लावलं म्हणून कोणी पैलवान होत नसते. पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हाची कळे, त्याच्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळत असतंय. का मॅगी खाऊन पैलवान होतोय? दस मिनिट में तयार, पाच मिनिट में तयार. मॅगी खाऊन पैलवान होतो का? मस्तीचा खुराक खावा लागतं, शिस्तीत राहावं लागतं, साधू संताप्रमाणे तपश्चर्या करावी लागते, त्याच्यामधून पैलवान घडत असतो. तीन महिने कोल्हापूरला गेला, नऊ महिने गावात बुलेटचा आवाज काढत हिंडला म्हणून पैलवान होतो का? नोंद घ्या, जर कोणी असं करत असेल तर आत्मपरीक्षण करा. बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे, अर्धा तास झाला कुस्ती चालू आहे, खडाखडी दोन काटा पैलवान. आखाड्यात बसलेली मंडळी माग सरून बसा की, मेजर या की माग, काका माग सरा की थोडं सरा माग, तुम्ही इकडं इकडं तुम्हीच सरा माग, हा या बाजूला या फक्त. शबास. पायाला थेप लावण्याचा प्रयत्न होता विकीचा, एक काटा लढत, माती टाका फक्त. हा एक यशस्वी कुस्ती मैदान या कोंबळणे गावामध्ये संपन्न होतोय. ना भूतो ना भविष्यतो. खऱ्या अर्थानं एक चांगलं मैदान पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्या मार्गदर्शनामध्ये समस्त ग्रामस्थ कोंदाळणेकरांनी यशस्वीरित्या संपन्न करतायत. कुस्ती निकालीच होणार पैलवानजी, कुस्ती चितपटी होगी, सुटणार नाही पृथ्वी आणि विकी.
कडला बसलेले जपून बसा. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असा असावं का सगळं डेरीला घालायचं? फेसा सकट आठ शून्यची फॅट लागते, चाळीस रुपये बाजार म्हणलं की घरी चहाला बी ठेवत नाही गोटभर. विचार करा. बरेच माणसं सांगतात आमच्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या, पोराच्या पायाला तर नुसते हात पायाच्या काड्या आहेत. काय करायचं त्या गाड्याला आणि घोड्याला निष्ठटीला? पोरग कुणाचं म्हणलं की पैसे फिटले आणि शबास. ओ टाळ्या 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 टाळ्या. कसा आहे तो विकी चहर? जरा करा की टाळ्या. आता टाळ्या वाजवायला कटाळा का काय तुम्ही? ती कुस्ती करायला कटाळा तर अर्धा पाऊण तास होत आला तरी. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे. फोटोग्राफर जरा पब्लिकचा फोटो घ्या, कुस्तीपेक्षा ते गरजेचं आहे. हा, कुस्तीचा निर्णय योग्य दिला जाईल, प्रॉपर झाल्याशिवाय निर्णय दिला जाणार नाही. रिप्ले बघितलं जाईल गरज पडली तर, पण निकाल योग्य दिला जाईल. खमका निर्णय देणाऱ्या शरद पवार तिथं उपस्थित आहेत. बीच में चलो, बीच में चलो. माती घ्या, माती टाका दोघ जण. फोनवर नंतर बोला मेजर, घरी सांगा आजच्या दिवस सुट्टी आहे. हो, त्याच्यामुळेच म्हणलं ना, सुट्टी काढूनच आलेले दिसतात. आणि पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. काय करंट असेल दोघांकडं. बाजारातला अस्सल मारा सगळा इकडं कोंबळण्याला आहे. ओ इकडची मंडळी बसून घ्या, चला खाली. मला उभाच राहावं लागतंय काय? बसा खाली, बसा खाली, चला सगळे बसा खाली, चला बस खाली. टोपी सुंदर आहे तुझी, बस खाली. धन्यवाद. कालवा करू नका. हो हो हो, तुम्ही तिकडे जाऊन उभे राहिले तर बरोबर. जावा रोटरवर ट्रॅक्टरवर उभा राहा, पळा पंग जा पुढं, बस इथं. शबास. पृथ्वीराज आणि विकी एक खट्ट कुस्ती चालू आहे. देशातले दोन नामांकित पैलवान पृथ्वीराज पाटील आणि विकी चहर.
बऱ्याच जणांना वाटलं असेल दिल्लीचा आहे म्हणल्यावर असेल बकरान पडन लगेच, असं होत नसतंय. हर्षवर्धन सदगीरनं कुस्ती जोडली म्हणल्यावर ती काटाच होणार. आणि एक वैशिष्ट्य सांगतो, पृथ्वीराज, हर्षवर्धन, शैलेश महाराष्ट्रामध्ये कुणाबरोबर बी कुस्ती लावा, कुस्ती करायची तयारी आहे. नाहीतर आम्हाला हेच आणि तेच असलं नाही. जरा टाळ्या वाजवा त्या पोरांसाठी. हे बस, अरे बाप रे बाप, हप्ते तिथं छडी टांग, धोकादायक स्थिती, समसमान, काही घडू शकतं. टाळ्या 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 टाळ्या, अरे बाप रे, हो पृथ्वीराज पाटील विजयला. बोलो बजरंग बली की. ज्या गावाला येण्यासाठी चार वर्ष लागलेत मला तारीख द्यायला.
सदगीर यांचाही सन्मान या ठिकाणी होईल. डेप्युटी कलेक्टर नितीनजी सदगीर साहेबांना.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.